च्या या कुस्ती मैदानात एक जबरदस्त कुस्ती लागते.
महेंद्र दादा, ऐकताय का?
वरदराज फाटक वर्सेस समर्थ.
भीमराव फाटक यांच्याकडे स्वरूप फाटकसाठी 100 रुपये.
स्वरूप फाटक आणि वरदराज फाटक हे शामगाव गावच्या कुस्ती इतिहासातले दोन तारा आहेत. हा वरदराज फाटक पदक लावायची म्हटलं तर छाती कमी पडेल एवढ्या पदकांचा मानकरी आहे. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव
आजच्या कुस्ती मैदानातील छोट्या गटातील एक खट्ट आणि काटा कुस्ती लागलेली आहे. एक
आणि किशोर फाटक यांचा
महाराष्ट्र चॅम्पियन शुभम कोळी यांचा पट्टा आहे आणि दुसरा महाराष्ट्र चॅम्पियन इंद्रजित तनपुरे यांचा पट्टा आहे आणि वरदचे पिताश्री या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सद्गुरू कंस्ट्रक्शन यांच्या वतीने आदित्य पाटोळेसाठी 100 रुपये बक्षीस मिळाले. धन्यवाद.
बघा हो, या वरदराजचे चुलते किशोर फाटक जरा त्या विनंती आहे.
सचिन दादा डांगे यांच्याकडून स्वरूप फाटकसाठी 100 रुपये.
किशोर फाटक जरा हात वरती करा हो. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा.
एक मिनिट थांबवा, एक एक मिनिट.
समर्थ विरुद्ध वरदराज अशी कुस्ती लागते, लावून घ्या.
भगवान दादाबा फाटक यांच्याकडून स्वरूप फाटकसाठी 50 रुपये बक्षीस आलेला. धन्यवाद.
लढण्याची ऐट बघा, खेळण्याची ढब बघा, दोघांना सुद्धा गुरु लाभलेले आहेत.
वरद फाटक, प्रल्हाद फाटक यांच्याकडून स्वरूप फाटकसाठी 100 रुपये बक्षीस.
पैशाचा धोधो पाव.
बाळकृष्ण फाटक 100 रुपये बक्षीस घ्या. स्वरूप बक्षीस घ्या हो. आणि वरदराज फाटक लढतोय, अतिशय लढवाय पोरगा. अवगावचं मैदानावर कोणतरी आणून पाडायचं नाही. खट्टानी काटा कुस्ती याला म्हणायचं. समर्थ लढतोय, इंद्र तनपुराचा पट्टा येतो आणि इकडे शुभम कोळीचा पट्टा. प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा अशा देखण्या तब्येतीचा वरदराज फाटक. हो, पोराकडे बघितलं की सर्वांना वाटतं घरात एक तरी असं असावं, पण स्वतःचे वडील चुलते दोघांचा त्याग आहे, त्यातून इतका चांगला पैलवान तयार झालेला आहे.
एका मोठ्या पैलवानाला लाजवेल अशी लढण्याची ऐट आणि ढप असलेला पैलवान वरदराज फाटक आणि त्याच तोलामोलाचा समर्थ.
जोडगोळी घेऊन फिरतात. जरा अनिल फाटक कुठे आहेत? आत यावं. वरदराजचे पिताश्री अनिल फाटक आत या, आपल्याला विनंती आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. वरदराज फाटकचे वडील अनिल फाटक, आपण जरा आत येऊन परत चला. खाशाबा
जबरदस्त ढाक, प्रेक्षणीय ढाक डावावरती वरदराज फाटक विजयी झाला.
टाळी वाजवा.
जबरदस्त. हेच आहे कराडचं गोल्ड. येणाऱ्या भविष्यातलं या कराडचं कुस्ती क्षेत्रातला गोल्ड. मैदानात विजय झाला वरदराज फाटक.
भीमराव फाटक यांच्या वतीनं
बक्षिसांचा वर्षाव होतोय वरद फाटक वरती. वरदराज फाटक
100 खजिनदार तुमच्याजवळ.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
विश्रांती घेतील. नवीन पंचाची या ठिकाणी नियुक्ती होते आणि मामांना विनंती, आपण मैदानचा आता ताबा घ्यावा. हनुमान दादा पोळ, हनुमान दादा पोळ, आपल्याला विनंती आहे, पंचावन्न आपण आखाड्यावरती चला.